गुड मॉर्निंग, सुभाष का भावना बहिण, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा झालं. तसं आज तुमचं संगीत ताई चाललाय मस्तपैकी इकडे बेत. तसं तर रोजच चालत असतो ते मात्र संगीत ताई आज काय स्पेशल आहे? तर आज माझ्या आवडीचा बेत आहे, सगळा माझ्या आवडीचा बेत आहे आणि एकदम छान छान चमचम चमचम आणि आमच्या गावाकडचा फेमस. तुम्हाला तर माहिती आहे गावाकडे फेमस काय आहे? मेदगं आणि बाजरीच्या भाकरी. हा तर इकडे मी मुग भाजून घेतले तर बघू शकताय. हा बघा, हे मुग आहे का मी भाजले तर आणि शिजून घा शिजू घातले. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकली, याच्यामध्ये थोडं टमाटा टाकला एक. तर मी अशा प्रकारे हे हे करून घेतले तर शिजून घेतले तर कुकरमध्ये. इकडे हे केले तर आपले बोंबील, बोंबील मी कापलेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि नंतर मग वाळू आपलं वाळूच म्हणते मी, तेल टाकून भाजून घेतलेत. इकडे चाललेला आहे आपला कांदा टाकला, इकडं दोन कांदे टाकलेत आणि एक टमाटा टाकलाय. आता तेल टाकते. ज्यांनी ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, फॉलो नसेल केलं तर नक्कीच करा भावांनो बहिणींनो. लाईक शेअर कमेंट आणि सपोर्ट करीत जा. तीन पळ्या तेल टाकला. तर झिंग्याची चटणी आहे ना मी अशी करते बघा. दोन टमाटे मस्त, दोन कांदे टाकून हिरवी मिरची लसण कोथिंबीर टाकले आणि मस्तपैकी याच्यामध्ये तळून घेतलं आणि वरून झिंगे धुवून टाकले. ते तर आपल्याला कसं आहे माहिती आहे का भावांनो बहिणी, हे बघा आपल्याला दोन यूजू चार यूजू आपलं जे आहे का ते तरी पण लोक आपले जळते, ते तर तुम्हाला माहिती आहे. करतात का नाही कुचितपणा? एखादा व्हिडिओ व्हायरल झाला पण तर मग आता इथे लोकांना भांडणंच आवडते, त्याला मी काय करणार? माझ्याच्याने ते खोटं होत नाही आहे. बघा तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते, खोटं जर करायचं जर असलं ना मला तर मला काय होतं माहिती आहे का, हसू येतं आहे खोटं भांडण करायचं असलं की. आणि मग मी तरी काय करू भांडणं बहिणं, माझ्याच्याने खरंच नाही होत. जे आहे ते त्याच्यात मी खुश राहते. खरं आहे का खोटे भांडणं बहिणं? मोजचं पण आहे आपलं संगीता गायकवाड सतरा, दाजीचं आहे अंकुश गायकवाड एकशे बहात्तर. तर भावांनो बहिणं तुम्हाला माहिती आहे आपलं दाजी कसं आहे, एकदम भोळं बाबडं आहे बिचारा बरं का. तर तरी पण लोक काही लोक बळच त्यांना एवढा घाण घाण शिव्या देत, काही पण काही पण बोलते तर. आणि याच्यामुळे ते इंस्टावर नव्हते येत, म्हणजे ते म्हणजे मला नाही खोलायचं अकाउंट, पण मी जबरदस्तीनं खोला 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 म्हणून ना काही लोक आहे ना बळच टार्गेट करते दाजीला. तरी पण तुम्ही सपोर्ट करताना मला माहिती आहे, म्हणजे चांगले भाऊ बहीण आहेत का नक्कीच सपोर्ट करताना. दाजीचं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे अकाउंट आहे तर अंकुश गायकवाड एकशे बहात्तर नक्कीच फॉलो करा. आता झिंगे हे धुवून घेतले का भांडण बहिण मी बघा, हे आहेत बारीक झिंगे. तर मी मस्त पैकी असे आपले बारीक झिंगे झिंगे आहे का झिंगे आहे ना असे धुवून घेतले छानपैकी खळा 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 खळा. आणि आता आपण घेऊया याच्यात परतून थोडे, म्हणजे छान होते.
तर ही आहे आज झिंग्याची चटणी. आहा, चटणी म्हणजे थोडं पाणी टाकायचं याच्यात आपल्याला, मग दाखवते आता. आणि ही चटणी आहे ना गावाकडच्या लोक आमच्या बाजरीची भाकर आणि त्याच्यासोबत तुरीचं वरण किंवा मुगाचा मेदगं, शेंगदाण्याची चटणी, असं एक कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन राहते त्याच्यावर. मस्तपैकी सकाळी सकाळी करायचं आणि मग वावरात घेऊन जायचा डब्बा भरून छानपैकी काम करायचं आणि हे खायचं. मग अशी गोष्ट आहे. तर नक्की म्हणजे नक्कीच तुम्ही बघा. आणि हो, एक सांगायची गोष्ट म्हणजे हा, काही लोक दाजीला काय शिवाय देत की तुला याला डान्स नाही येत, हे असंच आहे तसंच आहे. हे बघा, कोणी काय कोण <coughs> माईच्या पोट पण शिकून आणलं असते का भावना बहिणो? बळच गरीबाला टार्गेट करायचे, घेण्या देण्याचं काही पण म्हणायचं, बैलच आहे असंच आहे. अरे मा बैल तर तुम्ही काय तुम तुमच्या माय बहिणीला का मग आवडायला लागलाय मा बैल? चढून घेता का मग तुमच्या माय बहिणीवर उडून घेता? हा, बैल आहे तर बैल आहे काय म्हणजे डायरेक्ट बैल आहे काही पण घाण घाण बोलते. तर मग मला तेच, मग मला डोकं कसं आउट होतंय, मग डबल आउट झालं ना मग मी काही पण बोलत असते. मग मला हेच बोलायचंय, त्या जे म्हणतात का बैल आहे त्यांना हेच बोलायचंय की तुमच्या माई बहिणीवर उडून घ्यायचंय का माया बैलाला? म्हणजे तुम्हाला लय आवडायला लागला वाटते, बैलाशिवाय तुमची मजाच नाही राहत है ना, हो की नाही? असं काय नाही, जलने वालो की दुआ, तुम्ही आहे तर सपोर्ट करणार भावांनो बहिणींनो. आता आपलं परतून झालंय बघा, हे झिंगर, हे झिंगा कांदा टाकूया थोडं पाणी. आता तुम्ही अशी पण चटणी खाऊ शकताय, कोरडी पण कोरडी पण खाऊ शकताय, पण मला आहे ना ते कोरडी नाही पटत, थोडा शारवा लागतोय. आणि आमच्याकडून जेवढं मनोरंजन होईल तेवढं करते बरं का भावांनो बहिणींनो. शेवटी मी पण एक माणूस आहे, आहे की नाही बरं? माणूस म्हणजे बाई आहे. आता प्रँकचे पण व्हिडिओ करते मी, आम्ही दाजी आणि मी, जसं दाजीला टाईम भेटन तुम्हाला तर माहिती दाजीला कामाला जावं लागतंय. आणि असे खोटे नाटे व्हिडिओ बनवायचे मला दाजीला मला थोडं नाटक करा की दाजी डायरेक्ट म्हणजे नाही, ते म्हणजे माझ्याच्याने होत नाही आहे. हे बघा, आपल्याला एक भेटती ना अर्धी भेटली भाकर तपस झालं, कशाला खोटं नाटक करायचं आणि कशाला उगाच हे करायचं. म्हणून आहे ना व्हिडिओ व्हायरल होत नाही. तर काही मला भाऊ बहिणीच्या कमेंट आहेत की संगीत तुम्ही बेट टाकतात पण तुमचे व्हिडिओ जास्त व्हायरल जात नाही. तर मग इथं कसं आहे माहिती आहे का, लोकाला भांडण लागतंय, खोटं भांडण, इकडं हिंडा तिकडं हिंडा वावरात हिंडा आणि ते खोटं खोटं दाखवा, मग लोकं त्याच्यावर शिवीगाळ करतात, मग ते व्हिडिओ व्हायरल होतोय. पण माझ्याच्याने नाही होते, खरंच सांगते भावना बहिण, आमच्याच्याने जे होतंय का मी ते तुम्हाला दाखव. हिरव्या मसाल्यामध्ये काय आहे तुम्हाला सांगते. हिरव्या मसाल्यामध्ये हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर, जिरं आणि थोडे धने. तर असं मी हे मसाला केला. आता याच्यात थोडं आहे ना आपण थोडं याला फोडणी देऊया, म्हणजे थोडं तडकू देऊया, जेणेकरून काय होते माहिती आहे का, ते कच्चा जे असतंय का कच्चापणा त्याच्यामधून निघून जातो. तर आज माझ्या आवडीचा बेत आहे, तुम्हाला खरी गोष्ट सांगते. आवडीचा बेत कसा माहिती आहे का, कारण की मुगाच्या मुगामध्ये मला बोंबील आवडतात. मी जास्त बोंबील नाही खाते आणि जास्त बोंबील खाल्लं ना मग दुखते, मग हातपाय ठणकते. पण आता काय करू, खावा तर लागते. जिभेला किती चोखणार आहे माणसाच्या, किती हो चोखणार आहे सांगा बरं तुम्ही. मैंने तुझसे प्यार किया है. तर आपल्याला आता मसाला तडकलाय, आता टाकून घेऊया आपण.
जब सारी गुलाबी चुनरिया रे, मोहे मारे नजरिया सावरिया रे, मोहे मारे नजरिया सावरिया रे.
बघू. हम्म बघा कसा हिरवा हिरवा गार एक मस्त कलर आलेला आहे, आहे का.
एक त्योहार ऐसा आता है हमारे
याच्यामध्ये तुम्हाला जर मॅगी मसाल्याची पुडी टाकायची असेल ना तर तुम्ही ती पण टाकू शकताय, छान होती.
जिसका नाम सुनते ही ना शरारत करने।
पण मग त्यासाठी तुम्ही हिरवा मसाला ना काढू भुरकी टाका,
अब जैसे इतने सारे त्योहार मनाए हैं मैंने, लेकिन कभी ऐसा नहीं हुआ कि मैं गाना ही गाती रही.
सादळ पण म्हणू शकताय तुम्ही.
मतलब ये मैं खुद नहीं कर रही हूँ, ये अपने आप हो रहा है, क्योंकि हवा में ही.
तर मस्तपैकी हे बघा आपलं झालेलं आहे मुगाचं सादळ, हा म्हणजे मुगाचं मेथगं छानपैकी बघू शकताय. आता याच्यामध्ये आपण टाकूया हे बोंबील मस्त. चटणी पण झालेलीच आहे, बघू शकता आहे का. तर असा आज मस्तपैकी आहे ना मुगाचं सादळ आहे. या सगळ्या जणांनी जेवण खायला कसं आहे कसं आहे नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. काल रविवार होता तर काल एक जण ना भाजी मंडीमध्ये होता, आला होता तो माणूस काय विकायला. तर तो म्हणे ताई माझी बायको लय मोठी फॅन आहे तुमच्या आधी. म्हणलं ठीक आहे धन्यवाद दादा, म्हणलं धन्यवाद. त्यांना पाणी दिलं मी आणि त्याला म्हणलं चहा घ्या ना, घेणार का? त्या म्हणले नाही नाही म्हणे, आम्ही दुसऱ्या वेळेस येऊ म्हणे. तर त्यांनी काल कायऱ्या दिल्या, ते बघा बघू शकता कायऱ्या दाखव.
हे बघा, कैऱ्या दिल्या जातात त्याच्या हा लोणचं घालते बघा. तुम्हाला लोणचं बघायला आवडेल का? आवडेल ना लोणचं बघायला? पण झालं अशी गोष्ट की मला म्हणजे लोणचं म्हणजे आता तुम्ही समजून जा आपले लेडीजचे प्रॉब्लेम. तर मी काय हात नाही लावणार, पण दाजीला आहे ना, दाजीच्या हातानेच लोणचं घालीन, तर तुम्हाला व्हिडिओ टाकेन, कारण की कैरी आहे जास्त. मग कसं आहे माहिती आहे का, हाई तर लगेच आपण टाकून घेऊया आहे ना, सगळं आहे घरामध्ये, मोहरी ते सगळं आहे, म्हणलं टाकून घेऊ. मग या चहा प्यायला सगळं. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.